छत्रपती संभाजीनगरमध्ये विश्वासाला तडा देणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. ओळखीच्या रिक्षा चालकानं 64 वर्षीय वृद्ध महिलेचा गळा आवळून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या गळ्यातील 7.5 तोळ्याचं सोन्याचं दागिनं लंपास केलं. ही घटना शिवाजीनगर परिसरात घडली असून पुंडलिकनगर पोलिसांनी अवघ्या 3 तासात आरोपीला अटक केली आहे.
आकाश माधव अंभोरे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तो फिर्यादी सुनंदा अशोक यांना 2018 पासून ओळखत होता. पतीच्या निधनानंतर सुनंदाबाई एकट्याच राहत असून आजारपणामुळे दवाखान्यात जाण्यासाठी त्या नेहमी आकाशच्या रिक्षेचा वापर करत होत्या. त्यामुळे त्यांच्यावर त्यांचा विश्वास होता. मात्र गेल्या 3-4 दिवसांपासून आकाश रोज संध्याकाळी त्यांच्या घरी येत होता. सोमवारी सायंकाळी 7च्या सुमारास तो त्यांच्या घरी आला. पाणी मागितल्यावर सुनंदाबाई किचनमध्ये गेल्या असताना त्याने मागून येत रुमालाने त्यांचा गळा आवळला. श्वास कोंडल्याने त्या बेशुद्ध पडल्या. काही वेळाने शुद्धीवर आल्यानंतर त्यांच्या गळ्यातील 5 तोळ्याची 53 मण्यांची रुद्राक्ष माळ आणि 2.5 तोळ्याची 84 मण्यांची तुळशीमाळ चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी तत्काळ नातेवाईकांना कळवून पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गुन्हा दाखल होताच पोलीस उपनिरीक्षक विनोद भालेराव आणि त्यांच्या पथकानं तात्काळ तपास सुरू केला. गुन्हे शाखा जवाहरनगर आणि उस्मानपुरा पोलिसांची पथकेही तपासात सहभागी झाली. तांत्रिक तपासातून आरोपीचं लोकेशन कमळापूर फाट्याकडे असल्याचं समोर आलं. पोलीस निरीक्षक अशोक भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं आरोपीचा पाठलाग केला. पोलिसाचे वाहन पाहताच आरोपीने स्पोर्ट्स बाईकवरून पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडी घसरल्याने तो पडला. तरीही पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी पाठलाग करून त्याला गजाआड केले.